आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi. दोन गटाच्या वादात शहरात दहशत निर्माण करून हातात लाठ्या काठ्यांसह धारदार शस्त्र घेत तरुणावर हल्ला केल्याची घटना शहरातील जुने अंमळनेर स्टँड परिसरात शुक्रवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास घडली होती. दरम्यान आझादनगर पोलिसांच्या गस्ती वाहनावरील सतर्क कर्मचाऱ्यांमुळे हल्लेखोर हातातील शस्त्र टाकून पळून गेलेत. मात्र या हल्ल्यात चितोड परिसरातील रमेश नगर येथे राहणारा अजय लक्ष्मण जगताप हा गंभीर जखमी झाला होता. गस्तीवरील पथकाने जखमीला उपचारार्थ हिरे रुग्णालयात दाखल केले. याबाबत आझादनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने संशयितांचा तपास करत अंमळनेर येथून नऊ संशयितांना ताब्यात घेतले. गुन्हा घडल्या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखा व आझादनगर पोलिसांनी संशयितांची धिंड काढत शहरात कायद्याचे राज्य असल्याचे सांगत कायदा मोडणाऱ्यांची गय करणार नसल्याचा इशारा दिलाय. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, पोलीस उपनिरीक्षक राऊत, पोलीस उपनिरीक्षक माळी, मुकेश वाघ, शशी देवरे, चेतन बोरसे, जितू वाघ, हर्षल चौधरी, बंटी सूर्यवंशी, सुशील शेंडे, निलेश पोद्दार यांच्या पथकाने केली. यावेळी आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. यावेळी रस्त्यावर नागरिकांची मोठी गर्दी झाली होती.
नमस्कार, मी निवृत्ती पवार, पोलीस निरीक्षक, आझादनगर पोलीस स्टेशन. काल रात्री सुभाष चौक परिसरामध्ये नगरपट्टी रोड येथे तरुण मुलांमध्ये आपसात काही वादविवाद, जुन्या वादविवादाच्या कारणावरून भांडण होऊन त्यांच्यामध्ये सळी, लाकडी दांडा आणि इतर हत्यारांचा वापर करून मारामारी झाली. वाद मिटवत असताना त्याबाबतची माहिती पोलीस मोबाईलला मिळाल्यानंतर तात्काळ पोलीस घटनास्थळी गेले आणि जी संबंधित मारहाण करणारे मुलं होती ती पळून गेली आणि जो जखमी होता त्याला तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलला उपचारार्थ दाखल केलेला आहे. नमूद मारहाण करणाऱ्या मुलांना रात्रीपासून पोलीस त्यांच्या मागावर होते. आज दुपारी स्थानिक गुन्हे शाखा श्री श्रीराम पवार साहेब त्यांच्या पथकांना यश आलं आणि ते पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांना विचारपूस केले तर त्यांनी सांगितलं की मागील भांडणाचा काही वादविवाद होता आणि तो आम्ही सॉर्ट आउट करत होतो, त्यावेळेला त्यांचं भांडण झालं आणि ही अशा प्रकारची मोठ्या स्वरूपात मारामारी झाली. त्याच्यामध्ये फिर्यादी हे गंभीर जखमी आहे. त्या अनुषंगाने आझादनगर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर झाला असून तीनशे सव्वीस, तीनशे एकोणतीस तसेच राईट्सचे कलमं लागलेली आहेत आणि नमूद आरोपितांना आज दुपार नंतर ताब्यात घेऊन त्यांना विचारपूस करून अटक करण्यात आलेली आहे. तरी माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की आपला जर काही इश्यू असेल तर आपण लॉजिकल लिगली त्याचं सॉर्ट आउट करावं, पोलीस ठाण्याला त्याबाबतची खबर द्यावी आणि पोलिसांची योग्य ती मदत घेऊन कायदेशीर दृष्टिकोनातून मार्ग काढावा असं माझं म्हणणं आहे. कारण ह्या गुन्ह्यामध्ये बहुतांशी सर्व वीस ते पंचवीस वय गटातील तरुण आहे आणि कॉलेजचं शिक्षण घेणारे आहेत आणि काही मोलमजुरी वगैरे असं मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलं आहेत. तर माझी सगळ्या नागरिकांना विनंती आहे की आपल्या अनुषंगाने जर असं काही वादविवाद असतील तर आपण कृपया पोलीस ठाण्याला याबाबतची खबर द्यायची, तुम्हा खबर द्यावी, आपलं कायदेशीर कारवाई करण्यात येईल कोणत्याही प्रकारे.
सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.